क्षणात गेला, आता होता क्षणात गेला, जीव कसा येथुनी. आपण हरतो उदास होतो, आपण हरतो उदास होतो, लीला त्याची बघुनी. आता होता क्षणात गेला. आत्ताच होता आणि क्षणात गेला. आणि मग माणूस म्हणतो की वा, म्हणजे तोपर्यंत आहे ना माणसाला खूप गर्व आहे. तो म्हणतो की हे मी केलं, हे मी केलं, हे मी केलं, हे मी केलं, हे माझं, हे माझं, हे माझं. आणि डॉक्टर सांगतात मग आता यांना घरी न्या. मग तो म्हणतो की अरे हे तर हे मी केलं, हे मी केलं, हे मी केलं, आणि आता आणि मग तो अचंबित होतो. येणे जाणे जीवन गाणे संसाराची रीत, येणे जाणे जीवन गाणे संसाराची रीत, आणि कशी कुणाची सुटून जाते, कशी कुणाची सुटून जाते जगण्यावरची प्रीत. आता होता क्षणात गेला. हो, तो महाबळेश्वरला असतो थंड हवेच्या ठिकाणी. तो म्हणतो की अरे बाबा काय ते दरवाजाचं असं असं फिटिंग करायची, हा तू थांब, मी निघतोय आता संध्याकाळी महाबळेश्वरहून, मी येईन तर मी सांगेन तरच त्याला तसा बसवायचा आहे दरवाजा तो. म्हणजे तो घरात कोणाला सांगत नाही की तो जसा सांगेल तसा बसून घ्या बा, मीच. आणि मग हे बोलवणं येतं तेव्हा तो कुठं जातो? या जगण्यावरची प्रीत कशी सुटून जाते त्याची. तुम्ही कोणाच्या बी घरी जा, नवीन बिल्डिंग बांधलेली राहते, तो सगळं घर दाखवतो, ते पा आमना बापने काहीच करेल नाही होतं, मी करत. अहो खाल्ला का हाल दे काय एवढा मोठा हाल. अहो ज्येष्ठ नागरिक संघाना कार्यक्रम लेना येईल तरी बी बटीच्या दिन बटा आठे यावर ये आई जपानी खोली, आई पठाणी खोली, यावर ये आणि ही चहा पाणी पितात आम्ही. या आठे अहो संडास अशी फरची बसाडेल आठे, अहो न या सपाटाडेल शे. आणि मग त्याला विचारा तुम्ही काय देवारा कुठे करेल?
म्हणून त्या कवितेत म्हटलं मी, घरोघरी टीव्ही फ्रीज वस्तूंचीच वस्ती, घरोघरी टीव्ही फ्रीज वस्तूंचीच वस्ती, आणि देव्हाऱ्याला जागा नाही भौतिकाची मस्ती. आणि ज्यात नाही सुख माणूस तेच शोधत आहे. आणि खरं सांगा मनासारखं काय घडत आहे. तो तर पूर्वी धावत होता अहिरराव सर, तो तर पूर्वी धावत होता, तीही आता पुढे. समर्पणाची होळी झाली कर्तव्याच्या पुढे. बाई माणूस तर नोकरीला होताच होता पहिले, आता बाई बी नोकरीला राहस. आणि माणूस नोकरी करस तर तो तिथलंच काम करस, पण बाई नोकरी करी तर तिला तटून येताबरोबर घर रांधणं पडस, आपले वाढणं पडस, पोरं सोरसले जे वाढणं पडस, जपानी तयारी करणी पडस, सकाळी उठानी तयारी करणी पडस, चहा पाणी करणी पडस. म्हणजे बाई डबल टिबल चारपट काम करते. पण या समर्पणाच्या याच्या पैशांच्या याच्यामध्ये तो तर पूर्वी धावत होता तीही आता पुढे, आणि समर्पणाची होळी झाली कर्तव्याच्या पुढे. आणि पैशासाठी माणूस येथे रोज पळत आहे. आणि खरं सांगा मनासारखं काय घडत आहे? काही नाही हो. मुलांना शहरांमध्ये आईबाप दिवसभर भेटत नाही आणि त्याचा पर्याय शोधलाय लोकांनी. ते हॉस्टेलला टाकतात मुलं. मग लहान मुलं सुद्धा दोन दोन वर्षाच्या तीन तीन वर्षाच्या मुलांना दोन्ही पालक नोकरीला आहेत, आई पण आणि बाप पण. दोन लाख रुपये देऊन पाळणा घरामध्ये ठेवावं लागतं महिन्याला, वर्षाला दोन लाख रुपये. मुलांना मायबाप भेटत नाही दिवसभर. पूर्वी होतं ते फक्त मुंबईमध्येच राहायचं पूर्वी, आता हे तुमच्या आमच्या गावांमध्ये सुद्धा व्हायला लागलं, कारण दोघं नोकरी करतात. आणि मग म्हणून मी म्हणतो की या क्षणभंगूर जीवनाचा विचार करा. आता होता क्षणात गेला जीव कसा येथुनी, आपण हरतो उदास होतो लीला त्याची बघुनी. येणे जाणे जीवन गाणे संसाराची रीत, कशी कुणाची सुटून जाते जगण्यावरची प्रीत. कोण कुणाचा कसले नाते, कोण कुणाचा कसले नाते, सारे प्रवासी येथे. प्रवास आपला दिगंतराचा पुन्हा भेटण्यात येथे. हा प्रवासच आहे. एसटीचा कंडक्टर जो असतो की नाही, तर एसटीचा कंडक्टरासारखा आपल्याला जगता आलं पाहिजे असं तत्वज्ञानी लोक म्हणतात. म्हणजे कसं, तर तो दिवसभर फिरतो पण कुठेच पोहोचत नाही.
बघा तुम्ही, जातो का कोण कुठे उतरतो का तो? आहे की नाही? दिवसभर फिरतो, दिवसभर. आणि एका दिवसापुरतं म्हटलं तर, पण तो तर आयुष्यभर फिरतोच फिरतो, फिरतोच फिरतो. किती गावं येतात एस टीची, पण उतरतो का कुठे? कुठे त्याचा प्रवास नाहीये काही. म्हटला तर प्रवास खूप आहे दिगंतराचा, पण प्रत्यक्षामध्ये तो काहीच फिरत नाही. दुसरी गोष्ट, त्याच्या बॅगमध्ये ना रोज इतका पैसा असतो, पण तो त्याचा नसतो.